Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते खूप खूप मस्त असाल. मी दीक्षा आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी आपल्यासोबत आहे ना एक इलेक्ट्रिक चॉपरचा रिव्ह्यू शेअर करणार आहे. ऑनेस्टली मी खरं सांगते, मी याच्या आधी हा म्हणजे इलेक्ट्रिक चॉपर कधी वापरलेलाही नाही. मॅन्युअल चॉपर मी वापरलेले आहे, पण इलेक्ट्रिक चॉपर माझा वापरण्याचा पहिलाच अनुभव आहे. तर तो म्हटलं तर तुमच्यासोबतही रिव्ह्यू शेअर करावा म्हटलं. आणि तुम्हाला खरं सांगते, आपल्या म्हणजे कुकिंग स्किल्स जर असतील ना, आपण कितीही चांगल्या पद्धतीने चॉपिंग वगैरे करून घ्या, पण चॉपिंग वगैरे करण्यामध्ये आपला बराच वेळ हा निघून जातो. त्यामुळे ना मी हे हे एक नवीन इन्व्हेस्टमेंट म्हणून माझ्या किचनमध्ये ॲड केलं आहे. तुम्ही जर एखादा नवीन इलेक्ट्रिक चॉपर घ्यायच्या विचारात असाल ना, तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघून जा, कारण की तुमचा आहे ना कोणता इलेक्ट्रिक चॉपर घेऊ हा प्रश्न नक्कीच सॉल्व्ह होणार आहे. कोणत्या फीचर्स यामध्ये हवायला म्हणजे असायला हवे, काय काय आपल्याला क्वालिटी यामध्ये असायला हवी, हे सगळं मी तुमच्यासोबत यामध्ये शेअर करणार आहे. आणि याची कटिंग म्हणजे चॉपिंगची जी काही क्वालिटी आहे ते सुद्धा शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग आजच्या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा आहे अगारो ब्रँडचा इलेक्ट्रिक चॉपर. बघू शकतात, लुक वाईज तर खूपच सुंदर आहे. हे वरती ब्लॅक कलरचे आहे, यामध्ये आहे मोटर आणि खालचा जो आहे तो आहे कंटेनर जो दिला आहे चॉपिंगसाठी. वरच्या टॉपवर अशा प्रकारचं काही स्विच दिलेलं आहे, याचा वापर करून आपण चॉपिंग वगैरे स्टार्ट किंवा बंद करू शकतो. आता त्याच खाली बघायला गेलं तर हे एक अशा प्रकारची लीड आहे आणि त्याच्या खाली हा असा एक कंटेनर आहे. हा प्लास्टिकचा कंटेनर आहे आणि कॅपॅसिटी बघितली तर पाचशे एम एल कॅपॅसिटीचा हा कंटेनर आहे. खालच्या साईडनी हे ब्लॅक कलरचं जे तुम्हाला दिसत आहे हे आहे सिलिकॉनची रिंग. यामुळे ना आपली जे काही इलेक्ट्रिक चॉपर आहे यामुळे चॉपिंग करताना ना हे एकाच ठिकाणी स्टेबल राहील. आणि यामध्ये ना वरती जी लीड दिली आहे यामुळे ना आपलं जे काही चॉपिंग कंटेनर आहे आणि मोटर यामध्ये सेपरेशन होतं आणि परिणामी ज्या काही भाज्या आहेत ना त्या फक्त ना या लीडवर स्टिक होतात, मोटरवरती अजिबात स्टिक होत नाही. त्यामुळे आपल्याला मोटरपर्यंत पाणी जायचा प्रश्नच नाही. याच्यासोबत वायर बघू शकतात, भरपूर लांब लचक आलेला आहे, त्यामुळे ना हे वापरायला सुद्धा सोयीस्कर पडेल. मोटर जी आहे ना ती कॉपरची आहे आणि वॅटने बघितलं तर चारशे वॅटची आहे. आता हे झालं कंटेनर आणि मोटरबद्दल. आता यामध्ये जे काही ब्लेड्स आलेले आहे त्या बघून घेऊयात. पॅकिंग वगैरे तर खूपच सुंदर आलेली आहे, बघू शकतात. आणि हे अशा प्रकारच्या चार ब्लेडचा हा एक चॉपर आहे.
पॅकेजिंग बघू शकतात, खूपच सुंदर आहे आणि याला आहे ना ज्या काही ब्लेड्स आहे ना त्याला प्रोटेक्शन सुद्धा दिलेलं आहे, म्हणजे ना यामुळे ना आपलं जे चॉपर आहे ते अजिबात डॅमेज होणार नाही अशामधनं. याच्या ज्या काही ब्लेड्स आहेत ना या खूप जास्त शार्प आहे. मला फक्त थोडंसं असं स्पर्श करायला गेले, बघू शकतात लगेच माझ्या हाताला कट लागला होता. यावरून तुम्हाला अंदाजा येईल की या ब्लेड्स किती जास्त शार्प आहेत ते. महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही ब्लेड्स आहे ना अशा सेपरेट होऊ शकतात, म्हणजे जर तुम्हाला छोट्या क्वांटिटीमध्ये भाज्या चॉप करायच्या असेल तर एकच लावा, जास्त क्वांटिटीमध्ये चॉप करायचे असेल तर दोन्ही लावून घ्या. आता हे झालं याबद्दल डिटेल. आता आपण याचं वर्किंग प्रोसेस बघून घेऊया, खरंच हा इतका इफेक्टिव्ह आहे का नाही हे चेक करूया. तर यासाठी इथं मी ना मेन मेन ज्या काही भाज्या आहे जसं की टोमॅटो, शिमला मिरची, कांदा आणि पत्ताकोबी हे इथं घेतलेलं आहे. आता यांच्यावरून आपण टेस्ट करूयात की हे खरंच जास्त इफेक्टिव्ह आहे का नाही. तर सर्वात आधी ना आपण यामध्ये ना ब्लेड बसून घेऊया. क्वांटिटी इथं खूप जास्त नाहीये, थोडीशी आहे म्हणून अगदी एकच ब्लेड लावलेली आहे. आता यामध्ये सर्वात आधी आपण कांदा टाकूया. कांदा बघू शकतात तुम्ही, अगदी रफली चॉप केलेला आहे. अगदी दोन ते तीन सेकंदामध्ये हा कांदा अगदी छान असा बारीक चॉप झालेला आहे, बघू शकतात. आता ह्या कांद्याची चॉपिंग बघून तुम्हाला असं वाटत असेल ना की हा फक्त कांदा चॉप करत असेल, तर सेम पद्धतीने आपण बाकीची भाज्या सुद्धा चॉप करून बघूया. सेम पद्धतीने मी सर्व भाज्या इथं चॉप करून घेतलेल्या आहे आणि हा आहे फायनल रिझल्ट. बघू शकतात अगदी फाईन अशी चॉपिंग यामध्ये झालेली आहे. मी हे फक्त आहे ना दोन ते तीन सेकंदासाठी चॉप करून घेतलेलं होतं आणि बघू शकता दोन ते तीन सेकंदामध्ये याने किती छान अशी फाईन चॉपिंग केलेली आहे. यामध्ये ना फक्त पत्ताकोबीचे बघायला गेले ना तर थोडेसे असे मोठे मोठे चंक्स उरलेले आहे, नाहीतर पत्ताकोबी सुद्धा खूपच छान अशी चॉप झालेली आहे. आणि टोमॅटो बघू शकतात छान अशी प्युरीमध्येच झालेला आहे. आता हे तुम्हाला किती जाड बारीक ठेवायचे हे तुम्ही ठरवू शकता.
तर बघू शकता काही अशा प्रकारे हा आपला छान अशा
भाज्या चॉप करून देतो. ह्या थोड्या बारीक केलेल्या आहे मी. तुम्ही यापेक्षा ना म्हणजे तुम्हाला हवा तो डिझायर शेप तुम्ही भाज्यांना कट करून घेऊ शकता, कारण की त्याच्या स्पीडवरती पण डिपेंड असतं. तुम्हाला जितकी फाईन हवे, जितके जाडसर हवे तुम्ही त्यापासून करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या ज्या इलेक्ट्रॉ इलेक्ट्रिक चॉपर आहे याच्या जे ब्लेड्स आहेत खूप जास्त शार्प आहे. तुम्हाला खरं सांगते मी शा म्हणजे म्हणजे मी लिटरली फक्त ते म्हणजे नाईफ प्रोटे म्हणजे ते याचं जे प्रोटेक्शन लेअर होतं ना ते काढायला गेले आणि त्यामुळे मला हाताला थोडंसं लागलं होतं. यावरून तुम्ही समजू शकता किती जास्त धारदार याच्या ज्या ब्लेड्स आहेत त्या आहेत. आणि मी हटकून छोट्या क्वांटिटीमध्ये घेतलेलं होतं. आता तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग हे चॉपर नक्कीच घेऊ शकतात आणि माझ्या मते तर हे खूप छान असं चॉपर आहे. मला तर खूप जास्त आवडलं आणि मी माझ्या डेली म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये नक्कीच वापरेल. आता तुम्ही म्हणाल कोबी इतकी बारीक का बरं चिरली, म्हणजे म्हणजे कोबी इतकी बारीक अशी म्हणजे इतकी फाईन कशी चॉप केली. आता बऱ्याच अशा डिशेस असतात ज्यामध्ये आपल्याला आहे ना जी पत्ताकोबी आहे ती आपल्याला फाईन अशी लागते. तर तुम्ही मोमोज घ्या, मोमोजमध्ये आपल्याला अगदी फाईन अशी पत्ताकोबी चिरून हवी असते, तर त्यासाठी अगदी परफेक्ट आहे. आणि तुम्ही तर इलेक्ट्रिक चॉपर तर मी तुम्हाला सांगितलं, तर कॅपॅसिटी बघायला गेलं ना तर पाचशे एम एलची कॅपॅसिटी आहे. दोन ब्लेड येतात आणि एक सेपरेट अशी याला लीड आहे. तुम्ही याला वॉशसुद्धा करून घेऊ शकता. मी याला वॉश केलेलं आहे आणि हे सगळं सेपरेट राहतं. तुमची जी मोटर आहे ती सुद्धा खराब होत नाही आणि खाली सक्शन कप दिलेले आहे, त्यामुळं आपण जे काही चॉप करतो त्यावेळेस हे डिव्हाइस इकडचं तिकडं अजिबात होत नाही. आणि दुसरं म्हणजे मोटरच बघितली ना तर ती मोटर आहे चारशे वॅटची आणि कॉपरची मोटर आहे, त्यामुळे नाही याला म्हणजे तुम्ही ट्रस्ट करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे या ब्रँडसोबत तुम्हाला एक वर्षाची गॅरंटी येते, त्यामुळे ना मला तरी वाटतं हे प्रोडक्ट खूप जास्त वर्थ it आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे याची प्राईस, याची प्राईस आहे ना म्हणजे मी बाकीचे जे बघितलेत ना ते म्हणजे जितकं चांगलं व्हॅट असेल ना तितकी छान त्याची मोटर वर्क करते. म्हणून मला असं वाटतं की जितका जास्त व्हॅट तितकी छान ते परफॉर्मन्स देतं. आणि तीनशे वॅटचं जर मग बघितलं ना तर दुसऱ्या ब्रँडचे जर बघितले ना ते कमीत कमी दीड हजारपर्यंत जात होते. पण हे जे आहे ना हे मला तेराशे साडेतेराशे का चौदाशेच्या दरम्यान बसलं आहे. वरतून चांगली कॅपॅसिटी आहे, मोटरची क्वालिटी छान आहे, एक एक वर्षाची गॅरंटी आहे, सोबतच ब्लेडसुद्धा छान आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे तर हे सगळे याच्यामध्ये छान असे हे दिलेले आहे. वायरची लेंथ पण खूप छान आहे, बजेट फ्रेंडली आहे, व्हॅल्यू फॉर मनी आहे. नक्कीच तुम्ही परचेस करू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन interesting race video. Sorry, bye bye.